नमस्कार, परत तुमचं स्वागत. आज एक आपण वेगळा विषय घेऊ. विषय हा आहे की आमचा दादा शहरात. टायटल आपण याचे दोन चार भाग करू. संबंध कशाशी आहे तर खेड्यापाड्यातून जे मुलं शहरामध्ये शिक्षणासाठी येतात, कोणत्याही शहरात असू दे, त्या त्यांना शिक्षणासाठी पाठवण्याचा घरच्यांचा उद्देश आणि त्यानंतर त्यांनी खरंच ट्रॅकवर राहतात का, हा एक मुद्दा. तर आमचा दादा शहरात याच्या पहिल्या भागात तुमचं सर्वांचं स्वागत. शिक्ष गोरगरीब कुटुंब, सर्वसामान्य लोक, बऱ्याचदा मुलांचं शिक्षण हे जिल्हा परिषदेच्या शाळेत झालेलं असतं. खेड्यापाड्यामध्ये आई वडील, काका काकू हे सगळे, काही काही तर खूप मोठ्या फॅमिली असतात, बहीण भाऊ सगळे, एक कुटुंबाचा लळा लागलेला असतो प्रत्येकाला. पण जेव्हा आपला मुलगा वयात येतो, दहावी वगैरे होतो, जास्तीत जास्त बारावी होतो, त्याच्यानंतर आई वडील, बहीण भाऊ हे सगळे त्याच्यापैकी कोणाला तरी एका जणाला शहरात पाठवतात. शहरात जा. कशासाठी? शहर पाहण्यासाठी नाही, आयुष्य घडवण्यासाठी. आयुष्य घडवण्यासाठी पाठवतो. इथे पाठवण्याचा उद्देश काय असतो? त्यांना शिक्षण घ्यावं, मोठं व्हावं, आयुष्यामध्ये आपल्या आयुष्यामध्ये आपल्या वाट्याला जे कष्ट आले ते आपल्या मुलाच्या वाट्याला येऊ नयेत, हा एक उद्देश. याच्या शिक्षणातून याला काहीतरी उदरनिर्वाहाचा चांगला मार्ग सापडेल, तो काहीतरी मोठा होईल, आपल्या पिढीला पालट पडेल, या उद्देशातून एका उज्ज्वल भविष्याची निर्मिती त्याच्यासाठी होईल, आपल्यासाठी होईल, आपल्या संपूर्ण कुटुंबासाठी होईल, या उद्देशातून शिक्षणातून समृद्धतेचा मार्ग त्याला आपल्या कुटुंबाला सापडेल या उद्देशातून. थोडक्यात काय, पिढीला पालट. हे एखाद्या मुलाला मुलीला शिक्षणासाठी शहरात पाठवताना त्या कुटुंबाचे उद्देश असतात. कोणी विचारलं तर ते काय म्हणतात, काय तुमचा मुलगा दिसत नाही, आमचा दादा आहे ना शहरामध्ये गेला शिकण्यासाठी. एक टर्मच आहे अशी झाली, काय मुलगा दिसत नाही, नाही नाही दादा शहरात गेलाय.
घरच्यांनी पाठवलं. लक्षात घ्या, इथे एक मी तुम्हाला वेगळी कन्सेप्ट सांगतो, बॅक ऑफिसची कन्सेप्ट. काय नेमकं आहे बॅक ऑफिस? हा मुलगा किंवा मुलगी शहरात गेले तर त्याला शहरामध्ये राहण्यासाठी, त्याला खाण्यापिण्यासाठी, त्याच्या रूमचं भाडं भरण्यासाठी, म्हणजे त्याच्या खर्चासाठी घरचं एक बॅक ऑफिस राबत असतं. या बॅक ऑफिसमध्ये कोण? कष्ट करणारे आई वडील, कष्ट करणारे इतर भावंड, यांनी कष्ट करून जी काही पैसा निर्माण करतात त्या पैशातले त्या याच्यातले चार पैसे याला पाठवत असतात. ही एक गुंतवणूक समजून, खर्च नाही, लक्षात घ्या, शिक्षणावरचा खर्च ही एक गुंतवणूक समजून ते पाठवतात. याच्यासाठी एक मोठं बॅक ऑफिस काम करते. आई वडील हे हे सगळे म्हणलं जे आई वडील भावंड वगैरे सगळे हे पाठवतात. उद्देश आपण स्पष्ट केले, बॅक ऑफिसची कन्सेप्ट स्पष्ट केली. याच वेळेस बघा, आपण आपल्या आई वडिलांपासून पुढे लहानपणापासून वाढलेला असतो, बहिणी भावासोबत लहानपासून पणापासून खेळलेला असतो, इमोशनल इन्व्हॉल्वमेंट झालेली असते. असे आई वडील आहेत का की ज्यांना कुठं मुलगा किंवा मुलगी दूर जात असताना खूप आनंद होतो? जगात कोणीच नाही, असणारही नाही. ते आई वडील आपल्या भावभावनांना आवर घालून मुलाला शहरात पाठवतात, काळजी करतात, कसा राहत असेल, काय करत असेल, त्याच्या राहण्याची व्यवस्था झाली का नाही, पोटात मेस चांगली आहे का नाही, जेवण आहे का नाही, आजारी तर नाही ना पडला, ताप सर्दी झाली तरी चार वेळेस विचारतात काय झालं बाळा. छोटे लहान बहीण भाऊ असतील, त्यांच्यासोबत आपल्या आठवणी असतील, तर ते कुठेतरी त्यांना वाटतं की अरे आपला दादा जवळ राहायला पाहिजे, नाही का. बघा, आई वडिलांनी दोन गोष्टी इथं गुंतवल्या, कुटुंबानं दोन गोष्टी इथं गुंतवल्या शहरात जाणाऱ्यासाठी. एक पैसे, दोन त्यांच्या भावना. या दोन महत्वाच्या गोष्टी गुंतवून शहरामध्ये पाठवलं. आता विचार करा, दादा शहरात आला, हा पहिला भाग. जस्ट थिंक, दादानी अभ्यास नाही केला तर कसं होईल? शहराच्या झगमगाटात दादा हरवला तर कसं होईल? पिढीला पालट पडेल, उज्ज्वल भविष्याची निर्मिती होईल. शिक्षणातून समृद्धतेचा मार्ग शोधण्याचा घरच्यांचा प्रयत्न यशस्वी होईल नाही. मी असे खूप काही जवळचे सुद्धा व्यक्ती पाहिलेत, त्यांच्या माझ्याविषयीच्या या अनुभवातून किंवा काही लोकांच्या याच्यातून अनुभवातूनच आपल्याला हा टॉपिक सुचला. याचा उत्तर आहे की दादांना अभ्यासच नाही केला तर त्या बॅ-, बॅक ऑफिसच्या त्या भावनिक गुंतवणुकीला, बॅक ऑफिसच्या आर्थिक गुंतवणुकीला काय अर्थ उरणार आहे? भविष्याची निर्मिती खरंच होणार आहे? बऱ्याचदा असं होतं ना, मी तुम्हाला छोटे छोटे ट्रान्सफॉर्मेशन सांगतो काय होतं तिथं. खेड्यापाड्यातून आलेला, आपली एकदम ओरिजिनॅलिटी जपणारा, एकदम आपल्या कॉन्फिडन्सनं राहणारा एखादा व्यक्ती, एखादा विद्यार्थी तिथं हरवून जातो. तुम्हाला छोटे छोटे ट्रान्सफॉर्मेशन सांगतो. मी असं म्हणत नाही की हे करू नये, करावे, पण कोणी करते म्हणून नाही, तर मनाला पटलं म्हणून करावे. पहिली ट्रान्सफॉर्मेशन बघा, एक साधी पॅन्ट जाते, जीन्सची पॅन्ट येते. छोटे छोटे ऑब्झर्वेशन आहेत माझे हे. चप्पलच्या ऐवजी स्पोर्ट्स शूज येतो. घरी एखाद्या वेळेस क्वचित साधा मोबाईल वापरला असेल किंवा नसेलही, इथं अँड्रॉइडची आट ठेवली जाते, पाहिजेच असं म्हणलं जातं. बघा छोट्या छोट्या गोष्टी, साधे पॅन्ट ते जीन्स, चप्पल ते स्पोर्ट्स शूज, एखाद्या वेळेस साधा मोबाईल किंवा नसेल तिथून अँड्रॉइड. हे सगळं करून या झगमगाटामध्ये पावडर लावून दादा डायरेक्ट लायब्ररीला किंवा कॉलेजमध्ये. इथं फोकस काय झाला? शिक्षण नाही, अपिअरन्स. आपण कसं दिसतो हा मुद्दा पुढे आला. साधेपणा नकोसा वाटायला लागला. आयुष्याचा उद्देशच हरवला. उद्देश काय होता घरच्यांचा? पहिला मुद्दा इथं का पाठवलं. दुसरा मुद्दा, गुंतवणूक घरच्यांनी काय केली. तिसरा पॉइंट, दादा शहरात आल्यानंतर त्याच्यामध्ये छोटे छोटे काय ट्रान्सफॉर्मेशन झाले, या झगमगाटात तो कसा हरवला. आणि पुढचा असा मुद्दा आहे की यांनी नेमकं हे काय झालं सगळं, प्राधान्यक्रम हरवला, ओरिजिनॅलिटी गायब झाली कुठंतरी. परत मित्र मी सांगतोय, प्रत्येकाच्या बाबतीत होईल असं नाही, पण ज्यांच्या बाबतीत होईल त्यांना याच्यातून दिशा मिळावी हा उद्देश. कुठेतरी प्राधान्यक्रम गायब झाला, ओरिजिनॅलिटी गायब झाली, परिस्थितीची जाणीव सुद्धा एखाद्या वेळेस नष्ट झाली. आपल्यासाठी राबणाऱ्या बॅक ऑफिसचा विसर पडला. वयाचा म्हणा किंवा ओघानं म्हणा, एखाद्या दिवस प्रेम प्रकरणही आली, सगळं काही विस्कळीत झालं, जाणीव नाहीशी झाली.
या सगळ्यातून नेमकं कसं बाहेर पडायचं याचा विचार आपण पुढच्या टॉक शोमध्ये करू. पण तुर्तास तुमचा निरोप घेण्याच्या अगोदर काही मुद्दे रिपीट करतो. शिक्षणासाठी शहरात पाठवलं, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, राबणारा बॅक ऑफिस. तिसरा मुद्दा, घरच्यांनी केलेली इमोशनल आणि आर्थिक गुंतवणूक. चौथा मुद्दा, शहरात आल्यानंतर दादाचा गायब झालेला प्राधान्यक्रम. पाचवा मुद्दा, शहरी झगमगाटात झालेलं ट्रान्सफॉर्मेशन किंवा झालेले व्यक्तिमत्वातले बदल. आणि सहावा मुद्दा, हे सगळं सावरण्याच्या प्रयत्नात किंवा घडण्याच्या प्रयत्नात गेलेले दिवस. हे सगळं परत येईल का, आणायचं तर कसं, हे आपण पुढच्या टॉक शोमध्ये पाहू. तोपर्यंत एक आत्मपरीक्षण कोणीतरी करावं. खरंच आपण स्वतःची ओरिजिनॅलिटी हरवत तर चाललो नाही ना? ज्या उद्देशासाठी घरच्यांनी आपल्याला पाठवलंय ते उद्देश निदान आपण त्यासाठी प्रयत्न तर करतोय ना? एवढे दोन प्रश्न स्वतःला विचारा. बाकी आपण परत भेटूच. तुमच्या सूचना असेल तर नक्की पाठवा. Your suggestions most welcome. Wish you very all the best. Thank you very much. Have a good day.